जाहीर मार्गदर्शन आपण पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. परंतु आज एक आमची संघटनात्मक बैठक होती. संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, संघटक, नेते, उपनेते. तसं तर आमचं 2 महिन्यापासून या सगळ्याचं नियोजन चालू आहे, परंतु आता एक अंतिम टप्प्यामध्ये सगळं नियोजन पोहोचलेलं आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका आणि या संदर्भात संघटनात्मक जी जी तयारी असली पाहिजे, बूथची रचना असली पाहिजे, मतदार यादी, आता नवीन मतदार यादी येईल, त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन असलं पाहिजे. युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, शिवसेना असेल, यांचं बूथनिहाय कसं नियोजन असावं, याविषयी जनरली या बैठकीमध्ये संपूर्ण चर्चा झालेली आहे. त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये जिल्हानिहाय वेगवेगळ्या पद्धतीनं शिबिरं होऊन शिवसैनिकांना मार्गदर्शन करून निवडणुकीच्या अंतिम टप्प्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत.
लिफ्टच्या संदर्भात प्रश्न आहे. लिफ्ट हॉटेल संदर्भात
आधी हे बोलून एवढं
सिद्धार्थ शिरसाट यांनी अजूनही नाव मागे घेतलेलं नाहीये.
कोणी
सिद्धार्थ शिरसाट यांनी अजूनही नाव मागे घेतलं नाही सभासद लिलाव प्रक्रियेमधून. संजय शिरसाट बोलले की आम्ही माघार घेणार.
मला असं वाटतं त्यांनी माघार घेऊ नाही तर न घेऊ, तांत्रिकदृष्ट्या तिथल्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं ही निविदा काढलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अर्थ चुकीचा लावलेला आहे. अनेक अटी शर्तीचा त्याच्यात भंग झाला आहे. त्याच्यामुळं त्यांनी माघार नाही घेतली तरी सरकारला या विषयात माघार घ्यावी लागणार.
तेजस्विनी घोसाळकर आहेत, तर त्यांची नियुक्ती मुंबई बँकेच्या संचालक मंडळामध्ये झालेली आहे. भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे, काय सांगा?
असं नाही, अभिषेक घोसाळकर ऑलरेडी त्या बँकेचे संचालक होते, ज्यांचा दुर्दैवानं खून केला गेलेला आहे. आणि कोणतीही सहकारी संस्था, मला तर आपल्याकडून कळतं, कोणतीही सहकारी संस्था एका जागेसाठी निवडणूक घेत नसते. आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं त्यांच्या जागेवर त्यांच्या सुविद्य पत्नीची नियुक्ती बँकेनं केली असेल. ही प्रोसेस आहे असं मला वाटतं. याच्यात काही दुसरा अर्थ घेण्याची काही गरज नाही.
मनसेसोबत युती सकारात्मक आहोत असं काही आज पुन्हा एकदा काही चर्चा झाली, कारण नगरसेवकांच्या बैठकीत
मला असं वाटतं काल जाहीर सभेत उद्धव साहेब बोलल्यानंतर आता नव्याने काय बोलायचं त्याच्यामध्ये.
सर, मुंबईमध्ये रुग्णसंख्या वाढते, त्यामुळे कुठेतरी रुग्णालयांवरती ताण येतोय.
कोणती रुग्णसंख्या?
मुंबईमध्ये जी कोरोना असेल किंवा इतर साथ रोगाची रुग्ण जे आहेत त्यांच्यामध्ये वाढ होते.
हा, कोरोनाची.
कारण मुंबईमध्ये जे सरकारी हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये एका खाटेवर त्याचे दोन दोन पेशंट ठेवण्याची वेळ येते. त्यामुळे या स्थितीकडे कसं पाहता? दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशी स्थिती येते.
मुंबईत तरी एका खाटेवर दोन आहे, ग्रामीण भागात खाली कधी कधी साधी सतरंजी सुद्धा दिली जात नाही, अशा पद्धतीनं रुग्णाची अवस्था या महाराष्ट्रात आहे. ग्रामीण भागातले जे जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, ट्रामा केअर सेंटर आहे, जर याची माहिती घेतली तुम्ही तर मुंबईमध्ये किमान एका बेडवर 2 जण तरी जागा मिळते. ग्रामीण भागात ही जागा सुद्धा मिळत नाही. ही राज्याची मला असं वाटतं वैद्यकीय सुविधेची भयावह स्थिती आत्ताच्या घडीला आहे.
लक्ष वेधण्याचं काम तुम्ही आता पुन्हा करणार आहात?
बिलकुल आम्ही सातत्यानं करतोय. बोगस औषधीमध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे. कित्येक ॲम्ब्युलन्स घेऊन खरेदी करून पडलेल्या वेगवेगळ्या ठिकाणी त्या अजून चालू केल्या जात नाही. औषधीचा पुरवठा नीट होत नाही, डॉक्टरांची संख्या पुरेशी नाही. मला वाटतं या सगळ्या विषयावर सातत्यानं आम्ही आवाज उठवतो आणि येणाऱ्या अधिवेशनात सुद्धा उठवू.
सर, युतीचा विषय
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख बोल बच्चन भैरवी असा केला, काय सांगाल?
मला असं वाटतं उद्धव साहेब जे करतात, जे बोलतात ते करून दाखवतात. उलट्या फडणवीसांच्या सगळ्या घोषणा ऐका, त्यांचे नेते मोदींच्या सगळ्या घोषणा ऐका. 15 लाख देंगे, अच्छे दिन आएंगे, शेतकऱ्याची कर्जमुक्ती करू, कुठे आहे सगळ्या गोष्टी? ह्या बोलबचन नाही तर काय? आणि मला असं वाटतं स्वतःच बोलबचन देवेंद्रजी आहेत, त्यांच्या पक्षाचे सगळे नेते बोलबचन आहेत. ज्या ज्या गोष्टी बोलतात नुसत्या बोलत असतात, करत काही नाही. आणि म्हणून मला असं वाटतं उद्धवजीवर असे आरोप करण्याची गरज नाही. उद्धवजी एक समर्थ नेतृत्व आहे, जे बोलतात ते करून दाखवतात.
सर, युतीचा विषय होतोय, परंतु तुम्ही एकीकडे हात पुढे करताय, परंतु मनसेचे नेते असतील ते कुठेतरी या ठिकाणी या युती संदर्भात इच्छुक नसल्याचं दिसतंय. कारण संदीप देशपांडे बोलतायत की आताच शिवसेनेला एवढा आग्रह का वाटतोय युती संदर्भात, नक्की काय त्यांच्या मनात आहे? याआधी आम्ही हात पुढे केलेले होते तेव्हा नव्हते आले.
मला असं वाटतं सगळ्यात आधी माननीय राजसाहेबांनी हात पुढं केलेला आहे आणि त्या हात पुढं केलेल्याला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे.
ओके.
दानवे सर, हिंदी में आ जाइए। आज जो बैठक हुई, क्या क्या चर्चा हुई उद्धव ठाकरे के नेतृत्व में?
आज हमारी ऑर्गेनाइजेशन संगठनात्मक बैठक थी, जिसमें आने वाले समय में जो स्थानीय निकाय के चुनाव पूरे महाराष्ट्र में होने वाले हैं, लोकल बॉडीज के कॉरपोरेशन होंगे, सेमी कॉरपोरेशन होंगे, जिला परिषद होंगे, पंचायत समिति होंगे, इसके जो इलेक्शन होने वाले हैं उसके बारे में जो संगठनात्मक चुनाव की पूर्व तैयारी होती है उसके बारे में हमारे पूरे संगठनात्मक पार्टी के जो जो प्रमुख है, हर डिस्ट्रिक्ट के, हर तहसील के, वो यहाँ थे, उनके माध्यम से तैयारी हम शिवसेना करने वाले हैं।
फडणवीस ने जिस तरीके बयान दिया, उन्होंने कहा है बोल बच्चन उद्धव ठाकरे को लेकर।
मैं समझता हूँ भारतीय जनता पार्टी पूरी बोल बचन है. देवेंद्र फडणवीस हो, नरेंद्र मोदी जी हो, पार्टी का हर नेता सिर्फ बोल बचन बातें करता है. कोई किस पे कुछ टीका टिप्पणी करता है, कोई 15 लाख रुपए देगा बोलता, कोई अच्छे दिन लाएंगे बोलता, कोई काला पैसा लाएंगे बोलता स्विट्जरलैंड बैंक में, स्विस बैंक में. अभी पहले से ज्यादा 3 पट पैसे इंडियन लोगों के बढ़े, ऐसी ऐसी न्यूज मैंने आज देखा है. इसलिए बोल बचन तो पूरी भारतीय जनता पार्टी.
Thank you sir. देशपांडेच्या हॉटेलमधले.